लक्ष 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 लक्ष.
मॅडम, काय सांगाल, कोणत्या परिस्थितीत आयव्हीएफ ही सर्वोत्तम पर्याय ठरते?
समजा आयव्हीएफ ही ट्रीटमेंट पेशंटच्या सर्व इन्व्हेस्टिगेशन्सनुसार ठरवली जाते. पेशंटची इन्व्हेस्टिगेशन, जसं की महिलांमध्ये त्यांचं गर्भपिशवी चेक केल्यानंतर, गर्भनलिका चेक केल्यानंतर जर समजा दोन्ही बाजूच्या गर्भनलिका बंद असतील, त्या महिलांमध्ये आपल्याला टेस्ट ट्यूब बेबी लागते. ज्या महिलांमध्ये एंडोमेट्रिओसिस नावाचा जो आजार आहे, ग्रेड 3 आणि ग्रेड 4, हा जर एंडोमेट्रिओसिस असेल तर त्या महिलांमध्येही टेस्ट ट्यूब बेबीचं ट्रीटमेंट लागते. PCOD, chronic PCOD, ज्या स्त्रियांमध्ये क्रॉनिक PCODचा आजार आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्या अंडकोशामधून अंडे तयार होत नाही आहेत, स्वतःहून अंडे तयार होऊन फुटत नाही आहेत, त्या स्त्रियांमध्ये आपल्याला टेस्ट ट्यूब बेबी लागते. ज्या स्त्रियांमध्ये AMH नावाचं जे हार्मोनल लेवल आहे ते जर कमी असेल तर ह्या स्त्रियांमध्येही आपल्याला टेस्ट ट्यूब बेबीची ट्रीटमेंट लागते. त्याचबरोबर जसं की पुरुषांमध्ये आपल्याला दिसून येतं की शुक्राणूंची संख्या आणि शुक्राणूंची गुणवत्ता जेव्हा कमी झालेली असते, अशा वेळेस आपल्याला टेस्ट ट्यूब बेबीची ट्रीटमेंट लागते. आणि अजून एक अशी कंडिशन आहे की त्याला आपण अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी म्हणतो, ज्यामध्ये सर्व प्रकारचे रिपोर्ट्स दोघांचेही, मेल आणि फिमेल पार्टनरचे रिपोर्ट्स नॉर्मल असतात, परंतु प्रेग्नन्सी राहत नाही. अशा कंडिशनमध्ये त्याला आपण अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी म्हणतो. ह्या कंडिशनमध्ये आपल्याला टेस्ट ट्यूब बेबी करावं लागतं, म्हणजेच आयव्हीएफ करावं लागतं.
ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी काही विशेष योजना, अनुदान उपलब्ध आहे का?
असं अनुदान तरी आयव्हीएफ ट्रीटमेंटसाठी अनुदान आत्तापर्यंत तरी अवेलेबल नाही आहे. अजून महाराष्ट्रामध्ये ही योजना आलेली नाही आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर जसं की काही राज्य आहेत की ज्या ठिकाणी केरळ आहे, गोवा आहे, या ठिकाणी चालू झालेले आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये अजून नाही आहेत, पण ते येऊ शकतात. काही ठिकाणी I think आपल्या महाराष्ट्रामध्ये एक 5 स्टेटमध्ये ही आता सुरुवात होणार आहे. पण अजून आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये अजून हे आलेलं नाही आहे. परंतु आम्ही जे काही उपक्रम सुरू केलेला आहे स्पर्श वुमन्स हॉस्पिटल आणि आयव्हीएफ सेंटरतर्फे, आम्ही कमीत कमी खर्चामध्ये साधारण 1 लाखामध्ये आम्ही जे आयव्हीएफची ट्रीटमेंट सुरू केलेली आहे की जेणेकरून आमचे जे पेशंट्स आहेत, गोरगरीब पेशंट्स आहेत, त्यांना त्याचा लाभ घेता यावा यासाठी आम्ही ही उपचार पद्धती सुरू केलेली आहे. त्याचबरोबर जे लॅप्रोस्कोपीचे ऑपरेशन्स आहेत ते योजनेमध्ये आम्ही डॉक्टर बांगर स्पेशालिटी हॉस्पिटल, घोटी या ठिकाणी योजनेमध्ये राबवत आहोत. त्याचा पण आमचे बरेचसे पेशंट्स त्याचा फायदा घेत आहेत.
मॅडम, आयव्हीएफ प्रक्रिया यशस्वी होण्याचा दर किती आहे, याबद्दल काय सांगाल?
आयव्हीएफ प्रक्रिया यशस्वी होण्याचा दर हा प्रत्येक क्लिनिकवर डिपेंड असतो, पण तरीही साधारणतः फर्स्ट सायकल म्हणजे पहिल्या ट्रान्सफरला 50 to 60% success rate हा आहेच. म्हणजे आपण ऑल इन्व्हेस्टिगेशन्स जेव्हा नॉर्मल, सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात, त्यानंतर आम्ही ही प्रक्रिया करतो, तर त्याचा सक्सेस रेट हा साधारण 60% आहे.
या प्रक्रियेत जुळे किंवा तिळ्यांचे जन्म होण्याची शक्यता किती आहे?
यामध्ये जुळे किंवा तिळे होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये 50% ट्विन प्रेग्नन्सी वगैरे होण्याचे चान्सेस असतात, कारण जे गर्भ आतमध्ये गर्भपिशवीमध्ये सोडले जातात हे दोन किंवा तीन सोडले जातात. 3 दिवसाचे जे गर्भ असतात ते साधारण तीन गर्भ किंवा दोन गर्भ आतमध्ये गर्भपिशवीमध्ये सोडले जातात. जेव्हा दोन गर्भ आतमध्ये सोडले जातात, जर समजा ते गर्भपिशवीला रुजले, इम्प्लांट झाले, तर ते ट्विन प्रेग्नन्सी तयार होते. समजा त्यातला जर एकच गर्भ इम्प्लांट झाला तर तो सिंगल टोन प्रेग्नन्सी तयार होते आणि जर समजा 5 दिवसाचा एकच गर्भ सोडला तर सिंगल टोन प्रेग्नन्सी म्हणजे एकच बेबी तयार होतं.
सामान्य नागरिकांच्या मनात नेहमी प्रश्न असतो की सरोगसी आणि आयव्हीएफ यामध्ये काय फरक असतो, याबद्दल काय सांगाल?
आयव्हीएफ हे सेल्फ म्हणजे पेशंटला स्वतःच्या अंड्यानी करता येतो. सरोगसी म्हणजे तयार झालेला गर्भ हा दुसऱ्या स्त्रीच्या गर्भकोशामध्ये सोडून तो गर्भ 9 महिन्यापर्यंत वाढवला जातो, त्याला सरोगसी म्हटलं जातं.
स्पर्श वुमन हॉस्पिटल अँड आयव्हीएफ सेंटरच्या माध्यमातून आजवर किती रुग्णांनी उपचार घेतले आहे, तसेच किती टक्के रुग्ण आपल्या माध्यमातून पूर्णपणे बरे झाले आहेत?
आतापर्यंत स्पर्श वुमन्स हॉस्पिटल आणि आयव्हीएफ सेंटरतर्फे हजारो पेशंटला मातृत्वाचा आनंद दिलेला आहे. असे आमचे अनेक अनेक पेशंट आहेत की लग्नाला 18 वर्ष, 20 वर्ष, 21 वर्ष, 12-15 वर्षानंतरही त्यांना मूलबाळ झालेले आहे आणि ते एकदम आनंदी होऊन एक सदृढ बालक घेऊन गेलेले आहेत.
जाता जाता रुग्णांना काय संदेश द्याल, काय सल्ला द्याल?
जाता जाता मला एक संदेश आवर्जून द्यावासा वाटतो की हे जे वंध्यत्व आहे किंवा इन्फर्टिलिटी हा एक सोशल स्टिग्मा आहे. तो सोशल स्टिग्मा पार करून आपण हॉस्पिटलपर्यंत पोचावं. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर जे डॉक्टरांनी तुम्हाला जे काही निदान चाचण्या सांगितलेल्या आहेत त्या करून तुमच्या ज्या आजाराचं निदान करून पुढची ट्रीटमेंट करावी आणि जेणेकरून लवकरात लवकर प्रेग्नन्सी राहण्याची जी काही ट्रीटमेंट आहे, जसं की त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टर्स मेडिसिन्स देतात, ओरल मेडिसिन्स देतात, त्यानंतर काही IUI सारखी ट्रीटमेंट आहे, IVF सारखी ट्रीटमेंट आहे, इक्सी आहे किंवा मेल पार्टनरसाठी टिसा आहे. अशा प्रकारच्या ट्रीटमेंट करून प्रेग्नन्सी लवकरात लवकर ठेवणं. त्याचबरोबर मेल पार्टनरसाठी मला एकच सांगावं असं वाटतं की व्यसनापासून दूर राहावं, की जेणेकरून तुमच्या धातूवर त्याचा परिणाम होऊ नये. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपासून दूर राहावं. महिलांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि साधारण 30च्या आतमध्ये जर प्रेग्नन्सी ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमचं नंतरचं आयुष्य हे सुखी आणि समृद्धीचं जाईल.